heeramandi मधून प्रसिद्धीस पुन्हा आलेली अभिनेत्री म्हणजे manisha koirala. manisha koirala नव्वदच्या दशकातील टॉपची अभिनेत्री होती. आतापर्यंत तिने अनेक चित्रपट काढले, पण तिला कॅन्सर झाला आणि कॅन्सरवर यशस्वी झुंज दिल्यानंतर Dear Maya, love story, Sanju, Prasthanam, Shehzada यांसारख्या सिनेमात तिने कामसुद्धा केलं. पण आता मनीषाची चर्चा होते ती तिच्या heeramandi या वेबसिरीजमुळे. मनीषा कोइरालाने तिच्या लव्ह लाईफ, त्याचबरोबर घटस्फोट आणि कॅन्सरच्या लढ्यापर्यंतच्या अनेक गोष्टी आतापर्यंत शेअर केल्या आहेत. त्याचबरोबर ती म्हणते की मी खूप नशीबवान आहे की माझ्या आयुष्यात मला चढ उतार पाहायला मिळाले, पण मला नेहमीच माझी शांत लाईफ फार आवडते. त्याचबरोबर मनीषाला आता विचारण्यात आलं होतं की लाईफ पार्टनर हवा आहे का, त्यावर ती म्हणाली होती नाही बोलणं खोटं ठरेल, मला वाटतं की माझ्या आयुष्यात पुरुष पार्टनर असला पाहिजे. जर माझ्या जीवनात कोणी पार्टनर असेल तर चांगली गोष्ट होईल, मात्र यासाठी वाट पाहत मी माझा वेळ वाया घालवणार नाही, मी माझं काम करत राहणार. पण चांगला जोडीदार मिळाला तर नक्कीच manisha koirala पुन्हा एकदा कोणाशी तरी लग्न करू शकते किंवा कोणाच्या तरी प्रेमात राहू शकते, हे मात्र नक्की. आता ती बावन्न वर्षांची झाली आहे, त्यामुळे कुटुंबासाठी खूप वेळ झालाय असंही ती म्हणते. कधी कधी ती म्हणते की मी विचार करते जर माझा नवरा असता तर जीवन किती सोपे असते, जर माझ्या नशिबात लिहिले असेल तर मिळेल, जर नसेल तर ठीक आहे, मला वाटते की मी माझं आयुष्य मोकळेपणाने जगत आहे, असं मनीषाने म्हटलं आहे. पण नव्वदच्या दशकात मनीषाचं करिअर यशाच्या शिखरावर असताना मात्र तिचं नाव वेगवेगळ्या लोकांसोबत जोडलं जायचं. आतापर्यंत तिचे नाव बारा लोकांसोबत जोडले गेले आहे, जे सिने इंडस्ट्री आणि इतर क्षेत्रात कार्यरत होते. बिझनेसमॅन सम्राट दहलसोबत लग्न करण्यापूर्वी तिचं नाव Vivek Mushran, D J Hussain, Nana Patekar, Nigerian businessman Cecil Anthony, Aryan Vaid, Prashant Chaudhary, Australia राजदूत क्रिस्पिन कॉनरॉय यांच्यासोबत सुद्धा जोडलं गेलं होतं. मनीषाने दोन हजार दहा साली नेपाळचा बिझनेसमॅन सम्राट दहलसोबत लग्न केलं. मात्र अगदी दोन वर्षातच त्यांचं नातं तुटलं आणि त्यांनी घटस्फोट घेतला. दोन हजार बारामध्ये पतीसोबत वेगळे झाल्यानंतर ती नेहमीच एकाकी जीवन जगत राहिली. पण आता मनीषाला वाटतं जर तिच्या नशिबात कोणी व्यक्ती असेल तर निश्चितच ती त्याच्यासोबत राहील, नाहीतर मोकळेपणाने एकटीने आयुष्य जगण्यात तिला आनंद तर आहेच, असंही ती म्हटली. तुम्हाला मनीषा कोइरालाची ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा. अशाच नवनवीन स्टोरीजसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.